ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. लवकरच कर्जदारांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. येत्या 4 ते 6 जून या दरम्यान आरबीआयच्या चलनविषयक धोरण समितीची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये रेपो रेटमध्ये 0.25% कपात होण्याचा अंदाज आहे. रेपो रेटमध्ये कपात झाल्यास कर्जदारांना दिलासा मिळणार आहे. सर्व कर्ज स्वस्त होतील. यापूर्वीच्या दोन बैठकांमध्ये रेपो रेटमध्ये 0.50% कपात करण्यात आलेली होती. जीडीपी वाढीचा वेग स्थिर आहे. महागाई नियंत्रणात असल्यामुळे कपातीची शक्यता वर्तवली जाते. निनाद झारे आपल्या सोबत आहेत. अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. निनाद, महत्वाची बैठक होणार आहे आणि त्याचमुळे लवकरच कर्जदारांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. काय अधिकचे अंदाज?
दोन महत्वाच्या गोष्टी इथे आहेत. एक तर आरबीआयने जो ॲन्युअल रिपोर्ट आता जारी केला गेल्या आठवड्यात, त्यात त्यांनी स्पष्ट संकेत दिलेत की पुढील वर्षासाठीचा महागाईचा दर जो आहे तो आमच्या लक्षात जे लक्ष निर्धारित केलेला आहे त्याच्या जवळपास पोहोचलेला आहे. त्यामुळे व्याजदर आणखी वाढण्याची शक्यता कमी आहे आणि जे उलट या पुढच्या काळामध्ये खाली येणार आहेत. तर गेल्या दोन पतधोरणाच्या बैठका ज्या झाल्या, दोन दोन महिन्याच्या अंतराने अशा बैठका होत असतात आणि त्या गेल्या दोन बैठकांमध्ये पाव पाव टक्क्याची कपात झालेली आहे. या तिसऱ्या बैठकीत, सलग तिसऱ्या बैठकीत सुद्धा पाव टक्क्याची कपात अपेक्षित आहे. यामुळे या गेल्या दोन ज्या बैठकांमध्ये अर्ध्या टक्क्याची कपात झालेली आहे, पाव पाव टक्का मिळून, ती पूर्णपणे कर्जदारांपर्यंत पोहोचलेली नाही. बँकांनी पूर्ण ती पास ऑन केलेली नाही. आता जर पुन्हा एकदा कपात झाली तर मात्र 50 टक्क्याची कपात जी आधी झालेली आहे ती पूर्णपणे कर्जदारांपर्यंत पोहोचेल आणि त्यामुळे बँकांना तर दिलासा मिळेलच. याशिवाय गृहकर्जदार जे आहेत, जे बऱ्याच काळापासून उच्च व्याजदराने कर्ज आपलं फेडत आहेत, त्यांनाही चांगला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पुढच्या काळात हा पाव टक्क्याची उद्या परवाची कपात आणि त्याच्यानंतरच्या काळात सुद्धा महागाई जर म्हणजे मान्सून जर का व्यवस्थित झाला तर त्याच्यानंतरच्या काळात सुद्धा व्याजाच्या दरात कपात होईल आणि त्यामुळे गृह कर्जदारांना या पुढचं जे वर्ष आहे ते गृह कर्जदारांना, कार कर्जदारांना चांगलं जाईल असं म्हणायला हरकत नाही. ऋतुजा.
अगदी, त्यामुळे कपात जर झाली तर कर्जदारांना याचा मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.